नमस्कार, आपल्या कोकण कन्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. शिवडाव चिंचाळवाडी गावातील शिरसाट कुटुंब आणि मौर्ये कुटुंब शेतातील जमिनीत भात पेरणीची जोरदार तयारी करताना दिसत आहेत. भात पेरणी म्हणजेच भाताची लागवड करणे. शेतकऱ्यांना जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, कारण शेतकरी म्हणजे अन्न उत्पादक, जो शेती करून लोकांना अन्न पुरवतो. आपल्या जीवनातील अन्न, भाजीपाला, दूध इत्यादी आवश्यक गोष्टी शेतकरी आपल्याला पुरवतात. त्यामुळेच त्यांना जगाचा पोशिंदा म्हटले जाते. शेतकरी शेती करून अन्न पिकवतात, ज्यामुळेच अन्न सुरक्षा ही सुनिश्चित होते. शेती ही देशाच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि शेतकरी यातून अनेक लोकांना रोजगार मिळवून देतात. शेतीमुळे देश अन्नाच्या बाबतीत आत्मनिर्भर होऊ शकतो. शेतकरी खूप मेहनत करून शेती करतात. त्यांना हवामानाचा सामना देखील करावा लागतो. तसेच खरीपाची आणि रब्बीची तयारी करण्यासाठी त्यांना खूप कष्ट घ्यावे लागतात. शेतकरी समाजाला अन्न पुरवतात आणि समाजाच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. शेतकरी आपल्या जीवनात खूप आवश्यक आहेत. त्यांनी केलेल्या परिश्रमामुळे आपल्याला अन्न मिळते आणि देश समृद्ध होतो. म्हणूनच आपल्याला नेहमी शेतकऱ्यांचा आदर करायला हवा. रात्रंदिवस काबाड कष्ट करून शेतकरी अन्नधान्य पिकवतो. शेतकरी शेतात राबतो म्हणून अर्थव्यवस्थेची चाके चालतात. ऊन, पाऊस, थंडी, वादळी वारा कसलाही विचार न करता, न थकता बाराही महिने राबणारा पोशिंदा म्हणजे शेतकरी. म्हणूनच जगाच्या पोशिंद्याला अर्थात शेतकऱ्यांना थेट बांधावर आत्मबळ देत, कृतज्ञता व्यक्त करत व त्यांचा सन्मान करत राज्य म्हणून महाराष्ट्र हे कृषीप्रधान भारत देशातील पहिले राज्य ठरले आहे. कृषीप्रधान देश आणि कृषीप्रधान महाराष्ट्र म्हणून आपल्या देशाची व महाराष्ट्राची ओळख आहे. देशाचा कणाच शेती आणि शेतकरी आहे.